ते कंपनीला कामाला होता ज्या, ती कंपनी हळूहळू बंद होत चालली. त्याला शंका आली, आता ही कंपनी ब्रेक लागली, कंपनी बंद होईल. तेवढ्या सासरेबुवाला फोन केला, हॅलो सासरेबुवा, मी काय आता मुंबईला राहत नाही, मी गावाकडेच येतो आणि गावाकडेच राहतो. गाडीमध्ये सगळा पसारा भरला आणि आपल्या खेडेगावी गावाकडे आला. गावाकडे आल्याच्या नंतर सुंदर असा राहत होता, पण गंमत अशी झाली, वाईट मुलाची संगत त्याच्या जीवनामध्ये घडली. सज्जन हो, आता हे बघा, माणसाचं जीवन हे संगतीवर फार आधारभूत असतं बरं का. माणसाचं जीवन हे संगतीनेही घडतं आणि संगतीनेही बिघडतं. दारू पिणाऱ्याची संगत त्याच्या जीवनामध्ये लागली, गोवा मावा गुटखा खाणाऱ्या लोकांची संगत त्याला लागली. दारू पिऊ लागला, व्यसन करू लागला. सासरेबुवाला कळालं माझा जावई आता दारू पिऊ लागला. चांगला होता, मुंबईला राहत होता, पण आता गावाकडे आला, चुकीच्या पद्धतीने वागू लागला. पण आता पाहता पाहता दिवसेंदिवस त्याला एवढी दारू लागू लागली, सकाळी उठलं की चहाच्या अगोदर त्याला दारू लागायची, दारूच प्यायचा सारखा. एका दिवशी रोडच्या बाजूला घर होतं, सासरे बुवाला वाटलं माझ्या ताईला माझ्या दीदीला भेटायला जावा, लई दिवस झाले पाहिलं नाही तिचा चेहरा. बाप गाडीवरती निघाला, तालुक्याला छोटंसं काम होतं आणि जाता जाता मुलीचं घर लागतंय म्हणून बाप मुलीच्या घरी आला, गाडी पार्किंग केली, घरामध्ये गेला आणि दरवाजा वाजला. ए ताई, अगं दरवाजा उघड. मुलीने असं दरवाजा उघडला आणि पाहिलं तर पप्पा तुम्ही अचानक आला, काही फोन नाही केला, काय नाही केलं पप्पा, काही काम होतं का? नाही ग बाई, तालुक्याला चाललो होतो, छोटंसं काम होतं, मला वाटलं जाता जाता तुला पाहावं, बरेच दिवस झाले चिमणे तुला पाहिलंच नाही ग ताई. बाप बसला, या पप्पा बसा, बाबा बाबा चहा घ्या, बापू पाणी घ्या, आता स्वयंपाक करते, गरम गरम जेवण करा. तो बाप म्हणतो, अगं ताई खरं सांगू का, मी जेवण करूनच निघालो होतो, मला भूक नाही, जातो, छोटंसं काम आहे. दहा पंधरा मिनिटांनंतर बाप तिथून निघाला आणि थोडासा कसा बाहेर आला. वेशीच्या बाहेर आल्याच्या नंतर रस्त्याने जात असताना एक पाहुणा आडवा झाला आणि त्याने आवाज दिला, सोयर जे हरी जे हरी, कुठं आला होता? काय नाही, ताईकडे आलो होतो, दीदीकडं, लय दिवस झाले तिला पाहिलं नाही, तिचा चेहरा पाहावासा वाटला लेकराला म्हणून आलो होतो. सांगितलं तुम्हाला माहिती आहे का म्हणे सकाळी तुमच्या जावयाने दारू पिऊन मुलीला मारलो. डोळ्यात पाणी आलं ते बापाच्या. काय झालं? अहो कसा याचा दावणीला मुलीला बांधलंय तुम्ही? ढसढसा हंबरडा फोडून बाप रडतोय. बापाने गाडी वळवली. बाप म्हणला पाचच मिनिटं झाले मुलीच्या घरून आलो, पण मुलीनं मला काही सांगितलं नाही, काही तक्रार केली नाही.
गाडी फिरवली आणि बापू आला आणि दरवाजा वाजवला. ए बाई, अगं दरवाजा उघड. मुली धावत धावत आली किचन मधून आणि दरवाजा उघडला. पाहिलं, पप्पा बाबा काही विसरलं का? काही मोबाईल विसरला का? काही पिशवी विसरली का? पुन्हा काय आला वापस? सांगितलं, डोळ्यात डोळे घालून पाहिलं, ओर दाटून आला त्या बापाच्या. ताई, तुला तुझ्या नवऱ्याने सकाळी मारलं का ग दारू पिऊन? डोळ्यामध्ये पाणी आलं, हंबरडा फोडून मुलगी रडते. बापू जे असेल ते असेल, माझ्या नशिबाचा दोष. अगं पण मला का सांगितलं नाही? बापू नाही सांगितलं, तुम्हाला बीपीचा त्रास आहे, तुम्हाला शुगर आहे, तुम्हाला कसं सांगावं, कसं घराणं करावं बापू? नाही, बापाला सांगितलं, डोळ्यामध्ये पाणी आलं. तो बाप म्हणतो, अगं दिदे, अगं ताई, तुझा बाप अजून जिवंत आहे, मला सांगायला पाहिजे होतं ना. आल्या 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 सांगितलं का नाही मला? त्या मुलीने दिलेलं उत्तर, सगळे मंडळी घरी घेऊन जा. पण आल्या आल्या सांगायचं ना, चहा पाणी घ्यायच्या अगोदर सांगायचं ना. ती मुलगी म्हणते, पप्पा आल्या आल्या जर तुम्हाला सांगितलं असतं तर तुम्ही चहा पिलं नसता, आल्या आल्या जर तुम्हाला सांगितलं असतं तर तुम्ही पाणी पिलं नसतं. पप्पा बापू, एक वेळेस तुमच्या मुलीच्या डोळ्यात पाणी आलं तरी चालेल, पण ईश्वरा समान बापाच्या डोळ्यामध्ये पाणी आलं नाही पाहिजे. हिला मुलगी म्हणतात, हिला लेक म्हणतात. तीच एक आदर्श गृहिणी होत असते. म्हणून मुलीला जगू द्या मुलाच्या समान आणि वाचवा मुलीचा प्राण. मुलगीच आहे भारतीय संस्कृतीची शान, म्हणून मुलीच्याच पोटी जन्माला येतील श्रीकृष्ण भगवान. विठ्ठल विठ्ठल.